सध्या गणेश चतुर्थी उत्सव सुरू असून दरवर्षी भाद्रपद महिन्यातील अनंत चतुर्दशीला गणेश उत्सवाची सांगता होऊन गणेश मूर्तीचे विसर्जन होते. ज्या थाटामाटात बाप्पाला घरी आणले जाते त्याच थाटामाटात त्यांचे विसर्जनही केले जाते. परंपरेनुसार विसर्जन दीड दिवस, तीन, पाच, सात किंवा अकरा दिवसात केलं जातं. परंतु बहुतेक लोक अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या अकराव्या दिवशी गणेश विसर्जन करतात. या दिवशी गणपतीची मूर्ती नदी, तलाव किंवा समुद्रात विसर्जित केली जाते. त्यांचे पुन्हा पुढच्या वर्षी यावे या इच्छेने हे विसर्जन होतं. पण गणेश विसर्जनाचे स्वतःचे नियम आहेत. यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अशुभ परिणामांचा सामना करावा लागू शकतो. गणेश मूर्तीचे विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशीच करावे. भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थी चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते आणि लोक उपवास करतात. भगवान विष्णूंची पूजा करतात आणि हातावर अनंत सूत्र बांधतात. अनंत चतुर्दशीची तिथी सोळा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून अकरा मिनिटांनी सुरू होईल आणि त्याचवेळी चतुर्दशीची तिथीची जी समाप्ती आहे तर ती सतरा सप्टेंबर रोजी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होईल. दुसऱ्या दिवशीपासून पितृपक्ष सुरू होतो आणि त्या दिवशी गणेश मूर्तीचे विसर्जन शुभ मानले जात नाही. अठरा सप्टेंबरपासून श्राद्ध पक्ष सुरू होणार असून या काळात देवांशी संबंधित कोणतेही शुभ कार्य किंवा कार्य केले जात नाही. त्यामुळे गणेश मूर्तीच्या विसर्जनाची जी वेळ आहे तर ती सप सतरा सप्टेंबरला सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याच्यानंतर संध्याकाळचा जो मुहूर्त आहे तर तो सात वाजून एकावन्न मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असतं. गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर याच दिवशी आहे प्र पौष्टपदी पौर्णिमा, ज्याला आपण भाद्रपद पौर्णिमा असे म्हणत असतो. तर या पौष्टपदी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत, त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर हे जे व्रत आहे तर ते आपल्याला संध्याकाळी सोडायचं आहे आणि चंद्राची पूजा या दिवशी करायची आहे. भगवान सत्यनारायणाची कथा श्रवण तुम्ही या दिवशी करू शकता किंवा घरामध्येही केली तरीही चालेल. सत्यनारायणाची उपासना केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असं मानलं जातं. भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी रवियोग तयार होत आहे. त्या दिवशी रवियोग सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी दोनपर्यंत असेल. रवियोगात पूजा करायला हरकत नाही, कारण त्यात सर्व प्रकारचे दोष दूर होतात. रवियोगात सूर्याचा अधिक प्रभाव असतो. या पौष्टपदी पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं, त्यामुळे जमेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही दान करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी बघा आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतात. आणि याच अनंत चतुर्दशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे पृथ्वी तलावरती येत असतात आणि बघत असतात की त्यांच्यासाठी कोण किती उपाय आणि सेवा करत आहे. त्यामुळे जमलंच तर तुम्हाला या दिवशी संध्याकाळी भगवान विष्णूंना म्हणजेच रात्री बारा वाजता भगवान विष्णूंच्या समोर बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. याने आपली आर्थिक परिस्थिती ही खूप चांगली सुधारते. बऱ्याचशा व्हिडिओ तुम्हाला सांगितलेलं आहे व्यंकटेश स्तोत्र कशा पद्धतीने म्हणायचं. एक वेळेस, तीन वेळेस, एकवीस वेळेस, जमेल तितक्या वेळेस म्हणा. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम, विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली या सर्व सेवा, हे सर्व स्तोत्र आणि मंत्र आपल्याला घरामध्ये या दिवशी करायचेच आहेत. याने खूप चांगला फायदा आपल्याला होतो. त्याच्यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला धन्यांचा एक उपाय करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये धने असतातच आणि हे धने आपण का ठेवतो, कारण धने हे माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरात असतात. त्यामुळे हे धने आपण आपल्या घरामध्ये कधीही संपून देत नाही. तर याच धन्यांचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची माहिती घ्या. यासाठी तुम्हाला थोडेसे धने घ्यायचे आहेत. किती घ्यायचे तर एक दोन चिमूटभर, मूठभर तुम्हाला जमेल तितके तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, अखंड तुम्हाला अक्षदा असाव्यात, ह्या कुठेही तुटलेल्या वगैरे नकोत. त्यानंतर देवघरासमोर तुम्हाला एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. एक रुपयाचे एक नाणंसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. आता सर्वात प्रथम हे सर्व जे साहित्य तुम्ही घेतलेलं आहे तर ते एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये छान एखादा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाचा लावा, तेलाचा लावा, काही हरकत नाही. धूप, दीप, अगरबत्ती संपूर्ण करून घ्यायचं आहे. संध्याकाळी ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याचा काळ असतो म्हणजेच कधी तर पाच ते सातच्या दरम्यानचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय करा. नाही पाच ते सातच्या दरम्यान शक्य तर मग तुम्हाला जमेल त्या कालावधीमध्ये तुम्ही केला संध्याकाळी पाच नंतर तरीही चालेल. तर आता हे सर्व साहित्य तुम्ही घेतलेलं आहे तर काय करायचं आहे, आता सर्व साहित्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर एक लाल कलरचे कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य बांधायचं आहे आणि ही पोटली हातात धरून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळेस आणि व्यंकटेश स्तोत्रमचं सोळा वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची दोघांची सेवा आपल्याला करायची आहे, कारण माता लक्ष्मी म्हणतात की मी त्याच घरात राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचीही सेवा आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या पोटलीला धूप दीप अगरबत्ती दाखवायची. एक पाच मिनिटं तुम्हाला ही पोटली आपल्या घरामध्ये जो फोटो असतो माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या त्यांच्या मूर्तीसमोर फोटोसमोर तुम्हाला ही पोटली ठेवायची. त्यांना प्रार्थना करायची आहे की घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होते, घरातील दारिद्र्य दूर होऊन घराची भरभराट होऊ दे, घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपून जाऊ दे, घरातील सर्व दोष दूर होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता हे सर्व झालं की त्याच्यानंतर तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती उचलायची आहे आणि उचलून तुम्हाला ती तुमच्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला ही पोटली तिथे बांधायची आहे. कशाही पद्धतीने तुम्ही उजव्या किंवा डाव्या साईडला कुठेही बांधू शकतात, बाहेरच्या साईडला बांधायची आहे. बांधत असताना मनामध्ये एक भाव ठेवायचा आहे आणि एक मनामध्ये विश्वास ठेवून हा उपाय करा की मी जो काही उपाय करते त्यामध्ये मला शंभर टक्के यश हे मिळणारच आहे. तर आता ही पोटली बांधली की त्यानंतर रोज तुम्हाला तिला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. रोज तिचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीला घरामध्ये आगमनासाठी रोज तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता ही पोटली केव्हा ठेवायची तर पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. त्याच्यानंतर पुढच्या पौर्णिमेला परत तुम्ही ती पाण्यामध्ये विसर्जित करू शकता आणि तुम्हाला असं वाटलं की आपल्याला परत नवीन पोटली तयार करायची आहे तर तुम्ही नवीनसुद्धा तयार करू शकता, पहिली पोटली पाण्यामध्ये विसर्जित करून. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. हे सर्व करत असताना घरामध्ये सुतक, पिरियड्स, विटाळ वगैरे नसावं आणि जर तुम्ही आता ही पोटली तयार केलेली आहे आणि मध्येच तुम्हाला जर सुतक, पिरियड्स, विटाळ आलं तर दुसऱ्या कोणाकडनं तरी तुम्ही त्या पोटलीला धूप दीप अगरबत्ती या एक महिन्याच्या दरम्यान तुम्ही दाखवून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो संपूर्ण उपाय आहे तर तो करायचा आहे. धन्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे खूप लवकर आकर्षित होते. तर एकदा करून बघा, फक्त मनामध्ये कुठेही किंतु आणि परंतु जर आला तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे हे होणार नाही. त्यामुळे किंतु परंतु न येऊन देता उपाय करा, नक्कीच त्याचा फायदा हा आपल्याला बघायला मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना जर या काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांचीसुद्धा सुटका होईल आणि त्याचबरोबर त्यांच्याही घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. कारण बघा, माता लक्ष्मी ह्या चंचल आहे, आज आपल्याकडे आहे तर उद्या दुसरीकडे. त्यामुळे त्यांना स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला इतरांची सेवा करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर हा उपाय करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.